इस्रायलनं पुन्हा एकदा गाझामध्ये टँक तैनात केलेत आणि त्यामुळं पुन्हा एकदा जमिनीवरील हल्ले इस्रायलकडून सुरू करण्यात आलेत. गाझापट्टीच्या मध्य आणि दक्षिण भागामध्ये जमिनीवर कारवाई सुरू केली असल्याची माहिती इस्रायली डिफेन्स फोर्सनं दिलेली आहे. IDFच्या 252व्या डिव्हिजनमधील सैनिकांनी उत्तर आणि दक्षिण गाझा वेगळे करणाऱ्या नेत्झारिम कॉरिडॉरमध्ये प्रवेश केलाय. लष्करानं त्यांचा अर्ध्याहून अधिक भाग हा ताब्यात घेतलाय. इस्रायलनं गाझापट्टीवर हवाई हल्ला केला. यामध्ये किमान 58 पॅलेस्टिनी नागरिक ठार झालेत. या हल्ल्यामध्ये अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये अनेक पुरुष, महिला आणि मुलं झोपेत असताना मृत्युमुखी पडलेत. तर 18 मार्चला युद्धविराम मोडीत काढत इस्रायलने गाझापट्टीवर हवाई हल्ला केला होता. तेव्हा 400पेक्षा अधिक पॅलेस्टिनी ठार झाले होते. हमासनं नवीन प्रस्तावाला नकार दिल्याचा दावा करत इस्रायलनं हमासवर पुन्हा एकदा युद्ध लादल्याचा आरोप केला. युद्धबंदीबाबत ट्रम्प पुतीन चर्चा पुढे सरकत असताना नाटो देशांनी आपला श्वास रोखून धरला होता. ट्रम्प पुतीन यांची जवळीक ही युरोपमधील मोठ्या आपत्तीची धोक्याची घंटा आहे. ट्रम्प यांना युक्रेन युद्ध थांबवायचं असलं तरी अनेक युरोपियन देशांना ते नको आहे. यावरून युरोपमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली आहे. अमेरिकेनं नाटो कमांडरशिपमधून माघार घेण्याची घोषणा केली आहे. तर फ्रान्स आणि ब्रिटन युरोपमध्ये अणुकवच तयार करण्याच्या तयारीत आहेत. या मुद्द्यावरून युरोपीय देशांमध्ये आता फूट पडली आहे. दक्षिण चीन समुद्रामध्ये चीनच्या विस्तारवादी धोरणांना तोंड देण्यासाठी फिलिपिन्सनं भारत आणि दक्षिण कोरियाला स्क्वॉड ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केलंय. रायसिना डायलॉगमध्ये सहभागी होण्यासाठी फिलिपिन्सचे लष्कर प्रमुख जनरल रोमिओ ब्रोनर दिल्लीत आले आणि यावेळी त्यांनी दक्षिण चीन समुद्रावरील बेकायदेशीर कब्जाच्या चीनच्या रणनीतीवर चर्चा केली. तर चीन दक्षिण चीन समुद्रामध्ये 3 कृत्रिम बेटं बांधतोय. यासोबतच मिस्चिफ रीफवर हवाई संरक्षण आणि क्षेपणास्त्र प्रणालीसाठी 2.7 किलोमीटर लांबीची धावपट्टी देखील तयार केली जाते. रशिया आणि युक्रेन युद्ध दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चाललंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्धबंदीसाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. दरम्यान रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 18 मार्च रोजी फोनवरून दीर्घ संवाद साधला. त्यानंतर युक्रेनच्या राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशीही रशिया युक्रेन युद्धावर 1 तास संवाद झाला. या चर्चेदरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनच्या वीज प्रकल्पांचं नियंत्रण अमेरिकेला देण्याचं सुचवलेलं आहे.
व्हाईट हाऊसनं युक्रेनच्या वीज प्रकल्पांचं नियंत्रण अमेरिकेला त्यांच्या सुरक्षेसाठी देण्याचं सुचवलंय, अशी माहिती अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनी दिली. या संदर्भात अमेरिकेचे परराष्ट्र सचिव आणि NSA यांनी एक निवेदन जारी केलंय. युद्ध संपवण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल म्हणून ऊर्जा आणि इतर पायाभूत सुविधांवर हल्ला न करण्याचं समर्थन केल्याचं झेलेन्स्की यांनी म्हटलेलं आहे. तर डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये रशिया आणि युक्रेन युद्धावर 1 तास चर्चा झाली आहे. अमेरिकेनं इराण समर्थित हुथी बंडखोरांविरोधात मोठी कारवाई केली आहे. सानावरीवर मोठा हल्ला करण्यात आलाय. यामध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय. काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेल्या आदेशानुसार सैन्यानं हुथी बंडखोरांविरोधात हल्ले सुरू केले होते आणि त्यामुळं अमेरिकेनं पुन्हा एकदा येमेनच्या हुथी बंडखोरांवर हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. तर लाल समुद्रामध्ये अमेरिकेच्या युद्धनौका USA Harry ट्रुमनवर क्रूज क्षेपणास्त्र डागलेले आहेत, असा दावा उत्तर येमेनमधील हुतींनी केला आहे. अमेरिकेमध्ये वास्तव्यास असलेला भारतीय विद्यार्थी बदर खान सुरी याला हमासशी संबंधित असल्याच्या आरोपावरून ताब्यात घेण्यात आले. तसंच सोशल मीडियावर अमेरिकेमध्ये ज्यू विरोधी भावना पसरवण्याचा आरोपही त्याच्यावर आहे. यासोबतच त्याची पत्नीही गाझाची आहे आणि तिथं अल जझीरा आणि पॅलेस्टिनी माध्यमांसाठी लेखनही केलंय. त्याबरोबरच तिनं गाझामधील परराष्ट्र मंत्रालयातही काम केलंय. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सोमवारी रात्री व्हर्जिनियातील त्याच्या घराबाहेरून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. इस्तानबुलचे महापौर आणि विरोधी पक्षनेते एक्रेम इमामोग्लू यांच्या अटकेनंतर तुर्कीमध्ये निदर्शनं करण्यात आली. निदर्शक रस्त्यावर उतरले असून विद्यापीठांमध्ये आणि मेट्रो स्थानकांवर सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. या त्याचबरोबर अनेक ठिकाणी आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष झाल्याचंही पाहायला मिळालं. तर सरकारकडून देशातील सर्वात मोठं शहर इस्तांबुलमध्ये 4 दिवसांसाठी सार्वजनिक मेळाव्यांवर बंदी घालण्यात आली. यासोबतच अनेक रस्ते आणि मेट्रो मार्ग देखील बंद करण्यात आले. 2025च्या जागतिक आनंद अहवालानुसार फिनलंड हा पृथ्वीवरील सर्वात आनंदी देश ठरला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक आनंद अहवालात 156 देशांना त्या देशांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या सामूहिक आनंदाच्या पातळीच्या आधारे क्रमवारी लावली जाते. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास उपाय नेटवर्कनं प्रकाशित केलेल्या या अहवालामध्ये आयुर्मान, समानता, सामाजिक आधार आणि इतर काही घटकांचा विचार केला जातो. यावर्षी अहवालात देशातील नागरिक आणि रहिवाशांच्या कल्याणाचा देखील विचार केला गेलाय आणि त्यांचं मोजमाप सुद्धा केलं गेलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफच्या मुद्द्यावरून भारताला पुन्हा एकदा सुनावलंय. भारत जगातील सर्वाधिक शुल्क लादणाऱ्या देशांपैकी एक आहे, असं ट्रम्प यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. यापूर्वी देखील ट्रम्प यांनी भारताचं टॅरिफ किंग असं वर्णन केलं होतं. भारत हळूहळू शुल्क कमी करेल असा विश्वास असल्याचं ट्रम्प या मुलाखतीमध्ये म्हणालेत. मात्र 2 एप्रिलपासून परस्पर शुल्क लागू करण्यावर ठाम असल्याचं देखील ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. तर अध्यक्षीय निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांनी यावर अनेकदा भाष्य केलं होतं.
ट्रम्प आणि मस्क यांनी असे काही निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे की यामुळं परदेशच नाही तर त्यांच्या देशातील लोकही त्रस्त झालेत. अब्जाधीश एलन मस्क यांनी जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प यांच्या डॉजची जबाबदारी सांभाळली तेव्हापासून टेस्लाच्या कार आणि शोरूमवर हल्ले होण्यास सुरुवात झाली. मस्क यांच्या निर्णयांमुळे लाखो अमेरिकन लोकांची नोकरी गेली आहे, तसंच महागाई देखील वाढलेली आहे. याचा परिणाम मस्क यांच्या कंपनीची कार घेणाऱ्यांना भोगावा लागतोय. अमेरिकेनं पुन्हा एकदा H-1B visa नियमात मोठा बदल केला आहे. आजपासून हे बदल लागू करण्यात आले. अमेरिकेनं H-1B visa कार्यक्रमाअंतर्गत जुने अर्ज फॉरेन लेबर ॲक्सेस गेटवेतून रद्द करण्यास सुरुवात केली. H-1B visa अर्ज प्रक्रियेसाठी असणाऱ्या USCIS या अमेरिकेच्या नागरिकत्व आणि इमिग्रेशन सर्व्हिसेसच्या लागू केलेल्या नवीन धोरणांतर्गत ही कारवाई करण्यात येईल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन नागरिकत्वाचे नियम कडक केलेत. यामुळे अनेक नागरिकांचे अमेरिकन नागरिकत्व आता संपुष्टात आलंय. आता आणखी एका देशानं एका रात्रीत 42,000 लोकांचं नागरिकत्व काढून घेतलंय. कुवेतमध्ये सत्तांतरण झालं असून सध्या देशाच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. नवीन अमीर Mishal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांनी कुवेतच्या अनेक निर्णयांमध्ये अनेक कठोर बदल केलेत आणि यामुळे देशातील नागरिकांची चिंता ही आता वाढलेली आहे. 2008मध्ये Mumbai त झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणा त्याचं भारतात प्रत्यार्पण रोखण्यासाठी सगळे प्रयत्न करतोय. प्रत्यार्पण थांबवण्यासाठी आता त्यानं अमेरिकेचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांच्याकडे अपील केलंय. याआधीही तहव्वूर राणानं अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती एलेना कागन यांच्यासमोर अपील केलं होतं, परंतु न्यायमूर्ती एलेना यांनी राणाची याचिका फेटाळून लावली होती. आता अमेरिकेचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स 4 एप्रिलला राणाच्या अपीलवर सुनावणी करू शकतील. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स 9 महिने अंतराळात घालवून सुखरूप आता पृथ्वीवर परतलेले आहेत. त्यांच्या यशस्वी परतण्यामुळे भारतातही मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. भारताशी घट्ट नातं असलेल्या सुनीता विल्यम्स यांनी लवकरच भारत भेटीचे संकेत सुद्धा दिलेत. गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील त्यांच्या कुटुंबियांसाठी ही मोठी आनंद वार्ता आहे. सुनीता विल्यम्स यांच्या चुलत बहीण फाल्गुनी पंड्या यांनी एका मुलाखतीमध्ये सुनीता विल्यम्स यावर्षी भारताला भेट देऊ शकतात अशी माहिती दिली आहे. एलॉन मस्क यांची कंपनी एक्सनं कर्नाटक उच्च न्यायालयात भारत सरकारविरुद्ध याचिका दाखल केली आहे. भारतात IT कायद्याचा गैरवापर होतोय, याद्वारे सरकार कंटेंट ब्लॉक करत आहे असं एक्सनं तक्रारीमध्ये म्हटलंय. सेन्सॉरशिपची ही पद्धत पूर्णपणे बेकायदेशीर असून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन आहे असा आरोप एक्सच्या वतीनं तक्रारीमध्ये करण्यात आलाय. तर कंटेंट इतक्या सहजपणे काढून टाकला गेला तर ते वापरकर्त्यांचा विश्वास गमावतील, ज्यामुळे कंपनीच्या व्यवसायावर परिणाम होईल असं एक्स कंपनीनं म्हटलेलं आहे.
पश्चिम चीनमध्ये हाय स्पीड रेल्वे हब असणाऱ्या चोंग किंग ईस्ट रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं बांधकाम पूर्ण झालंय. हे स्टेशन चीनच्या चोंग किंगमधील नानन जिल्ह्यात आहे. तर या स्टेशनवर 8 उभ्या आणि 8 आडव्या हाय स्पीड रेल्वेचं नेटवर्क आहे. त्यामुळं हे चीनमधील एक महत्त्वाचं वाहतूक केंद्र आहे. बीजिंग, कुनमिंग, हायकू, लांझोऊ यासह 5 प्रमुख रेल्वे कॉरिडॉर्सना जोडणारं हे एक महत्त्वाचं जंक्शन आहे. या स्टेशनमध्ये 15 प्लॅटफॉर्म आणि 29 ट्रॅक आहेत. अंदाजे 1.23 दशलक्ष चौरस मीटरवर हे स्टेशन निर्माण करण्यात आलं आहे. आप नेते आणि माजी आमदार सत्येंद्र जैन यांच्या विरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल झाला आहे. दिल्लीतील 571 कोटी रुपयांच्या सीसीटीव्ही प्रकल्प घोटाळ्यात भ्रष्टाचार आणि लाचखोरीचा आरोप करत लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं हा गुन्हा दाखल केला आहे. दिल्लीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यास उशीर केल्यामुळे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडला 16 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. मात्र सत्येंद्र जैन यांनी हा दंड माफ केला आणि त्या बदल्यात जैन यांनी 7 कोटी रुपयांची लाच घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. पंजाबमधील शंभू सीमेची 13 महिन्यांपासून बंद असलेली एक लेन आता उघडण्यात आली. सीमेवरील बॅरिकेडिंग पोलिसांनी हटवलेलं आहे. 13 महिन्यांपासून बंद असलेला दिल्ली जम्मू अमृतसर महामार्ग बॅरिकेडिंग साफ होताच वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी शंभू आणि खानौरी सीमेवरून शेतकऱ्यांचं आंदोलन हटवलेलं आहे आणि त्यामुळे पंजाबमध्ये आता गोंधळाचं वातावरण आहे. दुसरीकडे पोलिसांनी शेतकरी नेते जगजीत डल्लेवाल यांना पंजाबमध्ये लष्कराच्या नियंत्रणाखाली असलेल्या जालंधर कॅन्टमधील PWD rest हाऊसमध्ये हलवलेलं आहे. बंगळुरू येथील श्वानप्रेमी एस सतीश यांनी तब्बल 50 कोटी रुपयांच्या एका श्वानाची खरेदी केली आहे. हा श्वान वुल्फ डॉग या प्रजातीचा आहे. तर या प्रजातीचा तो एकमेव श्वान आहे. जंगली लांडगा आणि कॅकेशियन शेफर्ड या दोन श्वानांच्या संकरातून या वुल्फ डॉगचा जन्म झालाय. त्यामुळेच तो जगातील सर्वाधिक महागडा वुल्फ डॉग ठरलाय. या एका श्वानाची किंमत 10 मर्सिडीज गाड्यांएवढी आहे. सतीश यांनी एका ब्रोकरच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्यात या श्वानाची खरेदी केली होती. ते स्वतः एक ब्रीडर आहेत. छत्तीसगडमधील धमतरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एका महिलेने एकाच वेळी 4 मुलांना जन्म दिला आहे. यामध्ये 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी महिलेचा दोनदा गर्भपात झाला होता, पण आता ही मुलं झाल्यानं 4 वर्षांनंतर घरातला आनंद हा चौपट झालाय. ही चारही मुलं धमतरी येथील एका वृद्धाश्रमात जन्माला आली आणि त्यांचा जन्म हा 7व्या महिन्यात झालाय. त्यामुळे या चारही मुलांना सध्या ICU मध्ये ठेवण्यात आलं.
छत्तीसगडमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये किमान 30 नक्षलवादी ठार झालेत. लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. बिजापूर जिल्ह्यामध्ये 26 नक्षलवादी ठार झाल्याची माहिती आहे, तर कांकेर भागामध्ये 4 नक्षलवादी ठार झालेत. बीएसएफ आणि राज्य पोलिसांच्या डीआरजी कर्मचाऱ्यांनी संयुक्त पथक तयार करत ही कारवाई केली. बिजापूर इथं झालेल्या चकमकीमध्ये एक पोलीस जवानही शहीद झालाय आणि त्यामुळे जवानांना 30 नक्षल्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. अधिकाऱ्यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण खरेदी परिषदेनं मोठ्या खरेदी प्रस्तावांना मान्यता दिली आहे. हे प्रस्ताव एकूण 54,000 कोटी रुपयांहून अधिक रुपयांचे आहेत. तर इंजिन T-90 रणगाडा देखील खरेदी करण्यात आलाय. त्यामुळे डोंगराळ भागातील लढाई दरम्यान टँकची शक्ती आणि कार्यक्षमता मोठ्या प्रमाणात वाढेल असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय. तर हा रणगाडा शत्रूच्या रणगाड्यांविरोधात आणि विविध भौगोलिक परिस्थितीत युद्ध करण्यासाठी सक्षम आहे.